हॅलो, हाय, नमस्कार. फक्त फॅमिली रील्स या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
तर त्यासाठी तीनशे रुपये अजून एक्स्ट्रा.
एक वर्ष झालं, एक वर्षानंतर मी व्हिडिओ टाकते आणि माझ्या रील्स पडत होते त्याच्यावरती. काही दिवस झालं माझ्या रील्स बंद आहेत आणि चला मी आता त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवणार आहे. गेल्या वर्षी मी व्हिडिओ बनवला होता का
नेहमी तसंच करतो बाबा. मी बोलायला मुद्दाम व्हिडिओ चालू केला काय नाही बाबा, मला मुद्दाम करते बाबा ही.
<laughs> नाही, तर गेल्या वर्षी चार जानेवारीला चार जानेवारीला मी व्हिडिओ बनवला होता, चार जानेवारीला.
मला इग्नोर मारायचं, ignore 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 ignore. छान व्हिडिओ
आणि आता एक वर्ष होतं आहे बघा. एक मा एक मार्चला एक अशी घटना घडली की माझ्या आयुष्यात
एक मार्चला अशी घटना घडली.
दोन हज चार एक दोन हजार चोवीसला माझा ॲक्सिडेंट झाला होता.
चार लाल चोवीसला माझा ॲक्सिडेंट झाला होता.
आता दुसरा ॲक्सिडेंट ॲक्सिडंट डंट
ॲक्सिडेंट नसतं का ते, ॲक्सिडेंट डंट. वा वा वा, मला तेच बोल,
तर दुसरा ॲक्सिडेंट कधी झाला की एक एक तीन दोन हजार पंचवीसला, जवळजवळ एक वर्ष दोन महिन्यानं.
त्यालाच म्हणती या. एक टेन्शन पंचवीस.
पहिल्यांदा ॲम्ब्युलन्सनं धडक दिली ती आणि दुसऱ्यांदा रिक्षानं धडक दिली. तर माझा गुडघ्याला मार बसलेला आहे, गुडघ्याला लागलेला आहे.
दिलती माझ्या गुडघ्याला मार बसलेला आहे, लागलेला आहे.
ग ग कशी मध्ये मध्ये बोलती.
मला हसतं, मला दाखवू नको. मग तू का माझं ऐकत नाही? मला स्वतःच्या पोरीला मारते.
तर गेल्या आठ दिवस झालं मी आजारी आहे. तर माझा ॲक्सिडेंट झालेला आहे आहे गुडघ्याला माझ्या जबरदस्त मार लागला आहे आणि एक्सरे पण काढलेला आहे बघा.
अरे स्विच ऑफ आहे, त्याच्यात कसले व्हिडिओ काढू?
तर एक्सरेमध्ये काही नाही, फक्त मार लागला आहे ब आणि त्याच्यावर ते मला गोळ्या आणि मलम पण दिले. रात्री मी ते ते काय सिंदूर ती ही बसवायला गेले होते. तर अशा पद्धतीने मी असा ब्लॉग बनवला आहे, तर नक्की बघा. अजून काय बोलायचं आहे का तुला? बसली नाही शांत, सारखी बडबड बडबड करते माझ्या ब्लॉगमध्ये.
हा, मला मोबाईल फेकून घातला हे दाखवलंस का तू? मला मोबाईल फेकून घातला हे कॅमेरा दाखवलंस का?
नाही का इकडं परत फेक. मला सारखी म्हणते मोबाईल दे, मोबाईल दे. आता याचं माझं काय चाललं आहे,
मोबाईल नाही म्हणते मी, म्हणते मला पण ब्लॉग बनवायचा, मला आधी बनवू दे, मग तुझी तू तू दोन तास बनवत बस.
रोज नाही बनवत, किती दिवस झालं आता त्या चॅनलवर एका वर्षात मी बनवायला लागले.
मग मी आज घरी फ्री आहे.
गेल्या वर्षी पण माझ्याबद्दल हे झालं होतं. आता रिक्षाने धडक दिली, माझ्या पायाला लागलं आहे, गुडघ्याला. मला चालायला व्यवस्थित येत नाही, काही नाही, लंगडत लंगडत चालते तरी पण बरं
लंगडी आहे, लंगडी लंगडी सगळ्यांनी लंगडी म्हण.
बाई लागत. तुमच्या पोरी पण अशाच बोलतात का?
सगळ्यांच्या पोरी तसेच बोलतात आहे, कारण की आईचं मुलीचं कधी जमत नाही, सारखं खटक.
असं का? बरं चालते, बाय बाय.
हो हो हाव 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 हाव.